केस मोठे झालेले कोणाला आवडत नाही. जर आपले केस हेल्दी असतील, स्ट्रॉंग असतील तर कोणाला आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडतात. तर आज मी तुमच्यासोबत एकदम बेस्ट उपाय, भयंकर उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ही स्क्रीनवरती बघत आहात ती माझी फ्रेंड आहे, तिला देखील मी हा शॅम्पू बनवून दिलेला. तिचे केस तुम्ही बघू शकतात खूप छान वाढलेले आहेत, तिला सारखे कट करावे लागतात. हा अमृतासारखा उपाय केल्यानंतर माझे केस मी धुतल्यानंतर इतके सॉफ्ट झाले, खूप सुंदर असं सिल्की झाले. मी नेहमीच याचाच वापर करते, म्हणून चला आपण तो उपाय कोणता आहे ते बघूया. तुम्ही कोणताही फॉलो करू शकतात. आपण बाजारातनं शॅम्पू आणतो, त्याच्यामध्ये केमिकल्स असतात, तर आपण ते जास्त वापरून घेतो, पण तसं नाही करायचं. मी तुम्हाला मसाज करण्याची पद्धत आणि शॅम्पू वॉश करण्याची पद्धत ह्या दोन्ही मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तुम्ही मध्ये स्किप नका करू. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी मेथी टाकून घेतलेली. जे मेथी दाणे असतात ते आपण टाकून घ्यायचे आहेत आणि ते टाकल्यानंतर मेथीमध्ये असे सत्व असतात जे आपल्या केसांना मुळाशी आपल्याला स्ट्रॉंग बनवतात. मेथी ही आपल्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी मदत करते. जेव्हा आपली डिलिव्हरी होते तेव्हा आपण मेथीचे खात असतो, मेथीचा काढा वगैरे बनवून देतात का, तर आपले केस त्याच्यामुळे आपली इम्युनिटी कमी होऊन जाते, म्हणून आपले ते जास्त वाढण्यासाठी आपल्याला मेथीचे काढा बनवून देतात. आपण जे मेथी घेतलेली आहे त्याला मी गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. आता आपण इथे तुरटी वापरणार आहोत. तर तुम्हाला तुरटी जर तुमच्या घरात नसेल तर 10 रुपयाचं असं पॉकेट मिळतं, ते तुरटी तुम्ही घेऊ शकतात. इथे मी घेतलं आहे भृंगराज पावडर. याचा सगळ्यात बेस्ट रोल आहे आपल्या केस वाढीसाठी. जर तुमच्या केसामध्ये डॅन्ड्रफ असेल किंवा तुमचे केस खराब झाले असतील, डॅमेज झाले असतील तर याचा वापर तुम्ही नक्की करा. या पावडरचा वापर कसा करायचा ते देखील आपण बघणार आहोत. तर हे पावडर खूप बेस्ट आहे. हे तुम्ही जेव्हा पण केस वॉश करणार, तुमच्या केसांना काहीही प्रॉब्लेम झाला असेल, म्हणजे डॅन्ड्रफ खूप झाले असतील तरी देखील तुम्ही या पावडरचा वापर करायला हवा. जी आपण तुरटी घेतलेली होती ती तुरटीला आपण आता बारीक कुटून घेणार आहोत. तर अशी आपण थोडीशी घेणार आहोत आणि तिला चांगलं त्याचं पावडर बनवणार आहोत, कारण जाड जी तुरटी आपण घेणार आहे ती पटकन मिसळणार नाही, म्हणून आपल्याला त्याचं पावडरच बनवून घ्यायचं आहे. ती कुटायला जास्त वेळ लागत नाही, तर थोडंसं आपण त्याला चांगलं असं बारीक करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ते बारीक होऊन जाते, त्याला सरकर करून घ्यायचं, म्हणजे ते जेणेकरून पावडर बनायला वेळ लागणार नाही. केसांच्या वाढीसाठी खोबरेल तेल, आवळा, मेथीचे दाणे, कांद्याचा रस आणि कोरफड यासारखे नैसर्गिक उपाय वापरू शकतो आपण. टाळूची नियमित मालिश करणे हे जास्त महत्त्वाचं आहे. पौष्टिक आहार घेणे आणि केस ओले असताना घासणे टाळले पाहिजे. यासारख्या सवयी केसांची वाढ सुधारण्यास मदत करतात.
तुम्ही केसांची मसाज करता ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहेत मसाज, कारण आपण आधी हा शॅम्पू वापरण्याच्या आधी केसांचा मसाज करणार आहोत. इथे तुरटी चांगली एकजीव झाल्यानंतर आपलं पाणी देखील उकळून झालेलं आहे. ते पाणी उकळल्यानंतर आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे, पण मी हे सगळं पाणी यूज करणार नाही म्हणून चाळण्याचा काही प्रश्नच येत नाही. तर मी थोडंसं ते पाणी घेणार आहे. हे मेथी दाण्याचं पाणी आपल्याला कसं उकडायचं आहे, एक ग्लासमध्ये आपल्याला थोडे मेथी दाणे टाकायचे आणि त्याला चांगलं घट्ट होऊ द्यायचं. घट्ट म्हणजे असं त्याचं एकजीव जोपर्यंत ते चांगलं उकळलं जात नाही, त्याचा कलर चेंज होत नाही, तोपर्यंत त्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जसं तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. दुसरीकडे आपलं आलं तुरटी जी आहे ती बारीक आपण कुटून घेतली, त्याचं पावडर आपण बनवून घेतलेलं आहे. उरलेली तुरटी जी आहे ती आपण नंतर वापरणार आहोत. आता आपल्याला इथं हे पावडरचा वापर करायचा आहे. जे भिंगराज पावडर आपण घेतलेलं आहे त्याचा आपण वापर करणार आहोत. तर इथे आपण जे तुरटीचं मेथीचं पाणी घेतलेलं आहे ते काढून घेणार आहोत. ते थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, एवढं गरम आपल्याला यूज करायचं नाही आहे. तर मी त्याला थोडंसं थंड केल्यानंतर एक वाटी घेणार आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला आधी जी आपली तुरटी आहे, पाणी आहे ते आपल्याला एकत्र टाकायचं आहे. जे मेथीचं पाणी तयार केलेलं आहे आपण ते थोडंसं म्हणजे जेवढं मला शॅम्पू बनवायचा आहे, केसांना जेवढं मला वापरायचं आहे तेवढंच मी वापरणार आहे. इथं आपण एक चमचा तुरटी टाकून घेणार आहोत. तुम्ही ते बनवून देखील ठेवू शकता, पण बनवण्याची काही गरज नाही. जर सगळं एकत्र करून दिलं आणि ते वरती फ्रीजमध्ये नाही ठेवलं तर त्याचा वेगळाच वास येईल, म्हणून ते बनवून न ठेवता जेव्हा तुम्हाला लागेल तसं तुम्ही बनवू शकता. आता ते भिंगराज जे पावडर आहे, तुरटी टाकल्यानंतर भृंगराज पावडर जे आहे ते आपण त्यामध्ये टाकून देणार आहोत. ते आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. एक चमचा घेतल्यानंतर आपल्याला ते देखील एकजीव करून घ्यायचं आहे. हा उपाय मी तुमच्यासोबत आधी ट्राय केलेला आहे. यासोबतच तुमचे केस खूप गळत असतील किंवा वाढतच नसतील तर तुम्ही योगा देखील करू शकता. याच्यासोबत आपण योगा देखील करायचा आणि लिंबू पाणी देखील आपण घ्यायला हवे. त्यानंतर आपल्याला आता हे जे लिक्विड आपण तयार केलेलं आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं म्हणजे फेस वगैरे होण्यासाठी आपण याच्यामध्ये अजून एक क्वांटिटी ॲड करणार आहोत. तुम्ही हे पाणी नुसतं स्प्रे केलं ना, म्हणजे स्काल्पला जरी स्प्रे केलं तरी चालेल. तर यामध्ये कोणताही शॅम्पू असेल तो थोडंसं आपल्याला ॲड करायचं आहे, कारण फेस होण्यासाठी आपण कोणतंच तिथं वापरलेलं नाही आहे. रिठ्ठा पण आपण वापरू शकतो, पण रिठ्ठा आपण याच्यात वापरलेलं नाही आहे. रिठ्ठा आणि भृंगराज पावडरचा मी पॅक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तो नक्कीच तुमच्यासोबत त्याचा व्हिडिओ शेअर करेल. आता याच्यामध्ये आपण ते सर्व टाकून घेतले. शॅम्पू टाकल्यामुळे काय होईल माहिती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फेस तयार होईल, म्हणजे जेणेकरून आपण व्यवस्थित केस वॉश करू शकतो. त्याच्यामध्ये आपण जे पावडर टाकलेलं आहे, परत ते आपण तुरटी देखील टाकलेली आहे, ते देखील एकजीव करून घ्यायचं. आणि जो शॅम्पू आपण टाकलेला आहे तो देखील त्याच्यामध्ये एवढा मिक्स झाला पाहिजे की त्याचा फेस तयार झालेला हवा.
केस आपले वाढत नसतील आणि खूपच गळत असतील तर त्याच्यामध्ये आपला प्रॉब्लेम असतो तो म्हणजे आपले पोट न साफ होणे. जर तुमचं पोट व्यवस्थित साफ होत असेल तर तुम्हाला हा प्रॉब्लेम होणार नाही आणि जर पोट साफ होत नसेल तर हा प्रॉब्लेम म्हणजे स्किनवरती आपल्या खराब होते आणि आपले केस देखील खूप गळतात. तुम्ही बघू शकता त्याचा फेस झालेला आहे, म्हणजे आपल्या केसांसाठी लावण्यासाठी तयार आहे. हे लावण्याच्या आधी मी तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे माझी एक्स्ट्रा बोनस टिप्स तुमच्यासोबत शेअर करते. ती म्हणजे शनिवारी आपण वर्किंग वुमन असाल किंवा हाऊसवाईफ असाल तर शनिवारी मुलांना सुट्टी असते. त्या दिवशी काय करायचं, जे खोबऱ्याचं तेल आहे त्याच्यामध्ये थोडं कापूर टाकायचं आणि आपल्या ज्या केस असतात त्यांना पूर्णपणे आपल्या स्काल्पला म्हणजे त्वचेला टाळूपर्यंत सगळं आपल्या अशा पद्धतीने त्याला आपल्याला मसाज करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हाच मसाज पार्लरमध्ये गेले तर तुमचे 500-600 रुपये घेतील. तर तुम्हाला असाच मसाज आपापल्या घरी करून घ्यायचा आहे. आपल्या पाचही बोटांनी त्याला व्यवस्थित मसाज केल्यामुळे काय होतं, आपला जो स्काल्प असतो ना त्याच्यामध्ये रक्तभिसरण चांगले होते आणि त्यामुळे आपले केस वाढण्याला सुरुवात होते आणि गळत देखील नाहीत आणि डॅन्ड्रफ देखील होत नाहीत. म्हणून दर शनिवारी रात्री मस्त छान गरम करायचं तेल, खोबऱ्याचं तेल, कोणतं तेल वापरण्याची गरज नाही, खोबऱ्याचं तेल तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला थोडं कापूर टाकायचं आहे आणि छान मसाज करून घ्यायचा आहे. मसाज केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला अशा पद्धतीने जे आपण लिक्विड शॅम्पू बनवलेला आहे त्याच्याने व्यवस्थित शॅम्पू करून घ्यायचं आहे. कारण खूप जणांना तेल लावलेले केस आवडत नाहीत, मलाही अजिबात तेल लावलेले केस आवडत नाहीत, पण मी शनिवारी ते केसांना पूर्णपणे तेल लावून घेते आणि ते रात्रभर छान ऑब्झर्व झालेलं असते. आता आपला शॅम्पू करून झाल्यानंतर हे लिक्विड म्हणजे आपण जे उरलेलं आहे मेथीचं ते थोडं पाणी आपण काढून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि त्याला आपण वापरू शकतो. असं वॉश केल्यानंतर छान केस माझे सिल्की आणि सॉफ्ट झालेले आहेत. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता तेवढे केस माझे झालेले आहेत.